11 वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इलेक्ट्रॉनिक्सचे भव्य अद्ययावत शोरूम गणराज इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर. कमीत कमी डाऊन पेमेंटवरती आपली आवडती वस्तू घेऊन जा. फायनान्स सुविधा उपलब्ध. गणराज इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, टिकाऊ आणि स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू एकदम मस्त. एक वेळ अवश्य भेट द्या. गणराज इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, ठिकाण विठ्ठला लॉन्स शेजारी, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9673400003.